नमस्कार, मी कवी सोमनाथ चौधरी. कवितेचं शीर्षक आहे माय सुपात सांडते. माय शेतात राबते, माय सुपात सांडते. माय शेतात राबते, माय सुपात सांडते. उफणीच्या वाऱ्या संगे, उफणीच्या वाऱ्या संगे माय कशाला भांडते, माय सुपात सांडते. माय कशाला भांडते, माय सुपात सांडते. जनाईच्या ओवी संगे माय जात्याव दळते. जनाईच्या ओवी संगे माय जात्याव दळते. घेरे सांडून सांडून, घेरे सांडून सांडून माय पिठाला सांगते, माय सुपात सांडते. माय पिठाला सांगते, माय सुपात सांडते. माय भाकर मळते, माय भाकर भाजते. माय भाकर मळते, माय भाकर भाजते. भाकरीच्या सोबतीला, भाकरीच्या सोबतीला माय रोजच भाजते, माय सुपात सांडते. माय रोजच भाजते, माय सुपात सांडते. माय दुःखात हसते, माय हसून बोलते. माय दुःखात हसते, माय हसून बोलते. घर सुखात ठेवून, घर सुखात ठेवून घर घराला जोडते, माय सुपात सांडते. घर घराला जोडते, माय सुपात सांडते. रोज मातीत मळते, काय मातीशी बोलते. रोज मातीत मळते, काय मातीशी बोलते. माह्या थकल्या जीवाला, माह्या थकल्या जीवाला घे ग कुशीत सांगते, माय सुपात सांडते. घे ग कुशीत सांगते, माय सुपात सांडते. नाही घरात दारात माय कुठंच दिसते. नाही घरात दारात माय कुठंच दिसते. येता आठवण तिची, येता आठवण तिची माय डोळ्यात सांडते, माय सुपात सांडते, माय डोळ्यात सांडते, माय सुपात सांडते, माय सुपात सांडते. धन्यवाद.